आढळराव का कोल्हे?
कोल्हे.
कोल्हे येणार का बरं?
कोल्हेची काम आहे, तसं हुशार माणूस आहे, स्टँडर्ड माणूस आहे तो. आढळराव म्हणजे पंधरा वर्षामध्ये गावांचा विकास.
पंधरा वर्षामध्ये काही विकास झाला नाही आढळरावच्या माध्यमात.
काय झालं सांगा ना पुढं. तुमच्या गावात काय झालं का इथं? दिले का काय कामं आपल्यामध्ये, सोहळ्यामध्ये? असं तुम्ही सांगा ना बुवा, दिल्यात कामं म्हणून.
मग आता एवढे लोक त्यांना का निवडून देत होते?
ती सहानुभूती होती बुवा, एक चला बुवा माणूस होता तर त्याला टिकला माणूस नव्हता.
आपल्या भागातला आहे.
आणि असं नाही, मग त्याला होता ना तीन वर्षामध्ये त्यांनी काय केले बाबा? तीन क्रमांक आले.
विशेष असं काही केलेलं नाहीये. मग कोल्हे का आवडतात तुम्हाला?
माणूस चांगला आहे.
चांगलं म्हणजे काय, कोल्हेंनी तरी काहीतरी केलं असेल ना काम?
नाही ना, दिले ना आम्हाला दहा लाख रुपये सुराळे.
कुठं? सुरळाला आला कशासाठी दिलेत?
रस्त्याला सिमेंट.
सिमेंटच्या रस्त्यासाठी दिलेत. काय खरं का हे म्हणतात दहा लाख रुपये दिले सुराळ्याला?
मला एवढं माहित नाही, पण ते सांगत असतील म्हणजे बरोबर आहे.
मग तुम्ही समाधानी आहेत का कोल्हे साहेबांच्या कामकाजावर?
कामकाजावर समाधान नाही, फक्त एका गोष्टीने समाधान आहे का ते लोकसभेमध्ये आवाज उठवतात. लोकांची समस्या आहे, लोकप्रतिनिधी हा आवाज उठवण्यासाठीच खासदार असतो. कामाच्या बाबतीत एवढं काही त्यांचं नाही आपल्या भागामध्ये, पण एक लोकसभेमध्ये चांगला हुशार माणूस आणि बोलणारा आणि आवाज उठवणारा माणूस आहे, म्हणून सहानुभूती जास्त त्यांच्या पाठीमागे आहे.